जी $2000, $5000 इतकीच जी व्हिसाची फी होती, शुल्क होतं, ते त्यांनी आता एकदम 1 लाख डॉलरपर्यंत नेऊन ठेवलं. त्या H-1B व्हिसाची शुल्कवाढ झाली, त्यामुळे मोठी नाराजी निर्माण झालेली दिसते. हे इतके सारे गुणवान आपल्याकडचे बुद्धिमान जर तिथे जात आहेत तर ट्रम्प यांच्या निर्णयामुळे त्यांना तिथे जाता येणार नाही अशी जर परिस्थिती असेल तर ते इथे राहणार याचा उलटा आपला आनंद व्हायला हवा. पण आपल्याला चिंता का व्यक्त होते? त्यांना सामावून घेणारी व्यवस्था आपल्याकडे नाही हे सत्य आपल्याला मान्य होत नाही. ही केवळ आपल्या विरोधात अमेरिकाच वागतीये असं नाही. Australia, New Zealand, Canada, England हीच कारवाई ट्रम्प यांनी केली असं नाही. ट्रम्प यांनी भारतावर उगारलेली ही तिसरी तलवार आहे, हा तिसरा मोठा वार आहे. नमस्कार. आजचा दृष्टिकोन अर्थातच अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी जी H-1B या व्हिसावरती शुल्क वाढ केली त्यावर जी $2000, $5000 इतकीच जी व्हिसाची फी होती, शुल्क होतं, ते त्यांनी आता एकदम 1 लाख डॉलरपर्यंत नेऊन ठेवलं. त्याच्यानंतर या निर्णयावरती खूप मोठी आपल्याकडे आगपाखड होताना दिसते. पण काही मुद्दे आपण निश्चित याबाबत विचारात घ्यायला हवेत. पहिला मुद्दा म्हणजे ट्रम्प यांच्या त्यांच्या देशातल्या नोकऱ्यांसाठी जो काही करावायचा त्यांचा जो उपाय होता तो त्यांनी केला, म्हणून त्यावर नाराजी व्यक्त करण्याचा आपल्याला अधिकार आहे का? नैतिक अधिकार आहे का? पुणा, ठाणा, पार्ले, डोंबिवली आणि आसपास या सगळ्या, नागपूर या सगळ्या शहरांमध्ये या H-1B व्हिसाची शुल्कवाढ झाली, त्यामुळे मोठी नाराजी निर्माण झालेली दिसते. पण यातलाच एक मोठा वर्ग बिहारमधनं आलेल्या मजुरांबाबत, मुंबईमध्ये आलेल्या मजुरांबाबत, त्यांच्या त्यांच्या गावात आलेल्या मजुरांबाबत ज्या पद्धतीनं नाराजी व्यक्त करत असतो त्याच पद्धतीनं अमेरिका जर भारतातनं येणाऱ्या मजुरांबाबत वागत असेल तर आपण राग व्यक्त करणं शोभतं का? म्हणजे ट्रम्प यांचा निर्णय हा त्यांच्या देशातल्यांसाठी हा अतिशय योग्य निर्णय असू शकतो. म्हणजे त्यांच्या त्यांच्या देशातले जर ते त्यांचं त्यांचं हित बघायचं असेल तर त्यांच्या दृष्टीने योग्य आहे, कारण भारतीयांमुळे अमेरिकी नागरिकांवर नागरिकांच्या रोजगारावर गदा येते असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांच्यासाठी तो राजकीय युक्तिवाद असू शकतो. पण तसाच युक्तिवाद आपल्या आपल्या प्रांतांमध्ये आपण अन्य प्रांतातल्या अन्य देशातनं येणाऱ्या मजुरांबाबत असाच त्रागा केलेला असतो. त्यांनी भारतात येताच कामा नये, भारतात आले तर आले किंवा अन्य प्रांतातल्या लोकांनी, मजुरांनी आपल्या शहरात येताच कामा नये, अशा पद्धतीनं आपली भूमिका असते, आपली तशी मतं व्यक्त झालेली असतात. मग हा प्रश्न कधीतरी आसपासच्या देशांच्या बाबतही असू शकतो. मग त्यातल्या विशिष्ट धर्मीयांना तर येऊच देता कामा नये, कारण ते जे काही रोजगार आणि धर्म वगैरे जे सगळे मुद्दे असतात ते सगळे इथे येतात. तसाच विचार अमेरिकेतल्या नागरिकांनी केला आणि भारतीयांवर बंदी घातली. आपण कुठल्या तोंडाने त्यावरती विरोध करणार? म्हणजे एक मुद्दा लक्षात घ्यायला हवा, H-1B visa बहुतांश हा मिळवून तिथे गेलेले हे एका अर्थाने त्या समाजाच्या दृष्टीने भय्ये आहेत. या भैयांवरती, या भैया ही आर्थिक म्हणजे ज्याला इकॉनॉमिक टर्म म्हणता येईल असा आर्थिक मुद्दा आहे, हा कुठला प्रांतीय, जातीय, धार्मिक नव्हे. तर तिथल्या रोजगारांवर गदा येत असेल आणि परिस्थिती खरोखर इतकी बिकट होती. याचं कारण असं की हे H-1B व्हिसावाले किमान वेतन देणं जेवढं ज्या कंपन्यांना बंधनकारक आहे त्याच्याहीपेक्षा कमी वेतनावर काम करत होते. म्हणजे या संदर्भामध्ये आपण फक्त माणसं पुरवण्याचा कारखाना असल्यासारखं आपण वागत आलो आणि याचसाठी अनेक भारतीय कंपन्यांवर अमेरिकेत खटला सुरू आहे, खटले सुरू आहेत, खटला नाही खटले, अनेक खटले सुरू आहेत. का? कारण त्यांनी किमान वेतनसुद्धा त्यांना दिलेलं नाही आहे. तर ही जी एक आर्थिक विचाराची एक जर तुम्ही बाजू लक्षात घेतलीत तर त्या अर्थाने म्हणजे आपण ज्यांना स्वस्तात काम करणारा मजूर म्हणून भैया असा जर वापर करत असेल शब्दप्रयोग, तर भारतीय H-1B व्हिसाधारी ते 71% एकंदर व्हिसाच्या प्रमाणामध्ये आहेत, हे अमेरिकी समाजाच्या दृष्टीने भय्येच ठरतात. त्यामुळे इथे भारतात स्थलांतरित येणाऱ्यांना जर आपण विरोध करत असू तर अमेरिकेने भारतीयांना केलेला विरोध हा सुद्धा योग्यच आहे असं म्हणायला हवं. क्रमांक 1. यातला दुसरा एक मुद्दा, अलीकडे जी काही म्हणजे परवा त्यांनी ते 1 लाख रुपये, 1 लाख डॉलर शुल्क केल्यापासून म्हणजे जवळपास 88 लाख रुपये एका व्हिसासाठी नवीन अर्जदाराला मोजावे लागतील. तेव्हापासून अनेकांना वाटू लागलेलं की भारतीयांसाठी ही उत्तम संधी आहे, आता किती छान हे सगळे भारतात येतील आणि भारताचं कसं भलं होईल आणि त्याच वेळेला अमेरिकेला मात्र याचा मोठा फटका बसेल. आता हा अत्यंत हास्यास्पद प्रतिक्रियेचा प्रकार वाटतो किंवा अगदी सुलभीकरण वाटतं असं म्हणायला हवं. याचं कारण असं की अमेरिकेला फटका बसणार तो बसेलच, पण ती काय आज होणारी घटना नाही आहे. आज होणारा परिणाम हा भारतावरती आहे, आपल्यावरती आहे. त्यामुळे त्याचा आपल्याला याचा कसा परिणाम होणार आहे हा विचार आधी व्हायला हवा. अमेरिका त्यांचं त्यांचं बघून घ्यायला समर्थ आहे. आणि त्याच्याबाबतचा दुसरा मुद्दा असा की हे सगळे तिथे जे परदेशात गेले ते काही केवळ चांगलं वेतन किंवा स्वस्तात काम यासाठी गेले नाही. संशोधनाला वाव मिळतो, त्या त्या कंपन्या त्या पद्धतीने वागत असतात, गुंतवणूक करत असतात, म्हणून हा मोठा वर्ग त्या बाजाराकडे आकृष्ट होत असतो. मग भारतातली परिस्थिती काय? म्हणजे मला असं म्हणजे या संदर्भात तर काही जणांच्या अशा प्रतिक्रिया इतकी गमतीच्या आहेत की कुणीतरी म्हटलं की भारतीय गुणवानांची भीती अमेरिकेला वाटली. म्हणजे एवढ्या पद्धतीने एवढ्या मोठ्या संख्येने भारतातनं हुशार इतके मोठे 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 बुद्धिमान अमेरिकेमध्ये येत आहेत की आता आमच्या बुद्धिमानांचं काय होणार अशी त्यांना काळजी वाटली. आता अतिशयोक्ती आनंदाचा किंवा वक्रोक्तीचा जर नमुना बघायचा असेल, अलंकाराचा नमुना बघायचा असेल तर हे उदाहरण म्हणून खपू शकेल. पण तसं जर असेल तर एवढा त्रागा का? एवढा त्रागा आपण करावा का? हे इतके सारे गुणवान आपल्याकडचे बुद्धिमान जर तिथे जात आहेत तर ट्रम्प यांच्या निर्णयामुळे त्यांना तिथे जाता येणार नाही अशी जर परिस्थिती असेल तर ते इथे राहणाऱ्याचा उलटा आपला आनंद व्हायला हवा. पण आपल्याला चिंता का व्यक्त होते? याचं कारण असं की त्यांना सामावून घेणारी व्यवस्था आपल्याकडे नाही, हे सत्य आपल्याला मान्य होत नाही, म्हणून हा त्रागा आणि म्हणून ही चिंता. जर तेवढी सगळी गुंतवणूक भारतामध्ये होत असती, जर तितकी सगळ्या व्यवसाय संधी इथे असत्या तर हे गेलेच नसते. साधा मुद्दा आहे. आणि ज्या वेळेला आपल्या सकल राष्ट्रीय उत्पन्नाच्या 1% रक्कमही आपण विज्ञान आणि तंत्रज्ञान संशोधनासाठी खर्च करत नाही, त्यावेळेला हे जाणं जेव्हा थांबतं तेव्हा अधिक वेदना होतात. भारतामध्ये उच्च तंत्रज्ञानासाठी सकल राष्ट्रीय उत्पन्नाच्या 0.7% इतपत रक्कम आपण खर्च करतोय. जर R&Dच नसेल आणि आपल्या कंपन्याही यापेक्षा काही वेगळे करतात असं अजिबातच नाही. म्हणजे जसं जे राष्ट्रीय धोरण सरकारच्या पातळीवर असेल त्याचंच प्रतिबिंब कंपन्यांच्या पातळीवरतीही होतं. त्यामुळे अनेक नवीन उत्पादनं अशी भारतामध्ये तयार झालेली आहेत. जगातले सगळ्यात जास्त म्हणजे अख्खा अमेरिका, अख्खा युरोप एकत्र केला तरी जितके IT अभियंते तयार होतात त्या दोन खंडांमध्ये, एक खंड आणि एक देश, त्याच्यापेक्षा जास्त IT engineers भारतात तयार होतात. पण आपल्या अभियंत्यांनी तयार केलेलं एक तरी उत्पादन आपल्याला सांगता येईल का? नाही सांगता येणार, कारण ते नाहीच आहे. हॉटमेल हे शेवटचं उत्पादन भारतीयांनी जन्माला घातलं, ते सुद्धा सुबीर भाटिया नावाचा परदेशस्थ भारतीय होता आणि नंतर ती हॉटमेल सेवा मायक्रोसॉफ्टने घेतली. त्यावेळेला गुगल असेल, आणखी काय ॲमेझॉन असेल, ट्विटर असेल, जे काही स्नॅपचॅट काय काय वाटेल त्याच्या काही नवीन नवीन संकल्पना जन्माला आलेल्या आहेत, त्या सगळ्या भारतीयांनी नाही केलेल्या, त्यातली एकही भारतीय नाही, या परदेशात जन्माला आल्या. त्यामुळे त्यासाठी R&D करावी लागते, R&Dमध्ये गुंतवणूक करावी लागते आणि R&Dमधली गुंतवणूक ही एका दिवसात होणारी नाही, त्यासाठी बराच मोठा कालावधी लागतो. एक त्याला इंग्रजीतला चांगला शब्द वापरायचा तर इकोसिस्टीम तयार असावी लागते. ती इकोसिस्टीम आज जरी आपण सुरू केली तरी ती लगेच काही 1-2 महिन्यात होणारी नाही. त्यामुळे सध्या चिंता आहे ती फक्त आत्ताची आहे, त्याचं काय करायचं त्या अर्थाने आहे. आणि असं झालं की सगळेजणं हा जो एक वर्ग असतो तो नेहमी भविष्यात भारतातच चांगला होईल. अरे पण प्रश्न वर्तमानाचा आहे, भविष्यात होईल तेव्हा होईल. म्हणजे इन the long run अशा स्वरूपाची भाष्य केली जातात. पण इकॉनॉमिस्ट केन्स जसं म्हणालेले होते की in the long run everyone is dead. त्यामुळे 50 वर्षानंतर किती याचा फायदा होईल याचा विचार करण्यात अर्थ नाही. आत्ता काय गंभीर समस्या आहे त्याचा विचार करायला हवा. आणि तिसरा मुद्दा यातला असा, तो सुद्धा महत्त्वाचा आहे की केवळ आपल्या विरोधात अमेरिकाच वागतीये असं नाही. ऑस्ट्रेलिया भारताविरोधात भूमिका घेताना दिसते, न्यूझीलंड त्याच पद्धतीने जाताना दिसतो, कॅनडा तो सुद्धा भारताविरुद्ध भूमिका घेताना दिसतो, इंग्लंड त्यांनीसुद्धा साध्या मजुरांवरती निर्बंध आणलेले आहेत आणि इंग्लिश वाचन, इंग्लिश लिखाण आणि इंग्लिश बोलणं आणि इथपासनं अन्य गुणवत्तेच्या निकषांच्या आधारेच इंग्लंडमध्ये सुद्धा आता प्रवेश दिला जाणार आहे. याचा अर्थ एक लक्षात घ्यायला हवा की ट्रम्प हा जर एक गुणधर्म असेल तर तो एकटा नाही आहे. अनेक देशातल्या अनेकांना असं वाटायला लागलं आहे की भारतीय त्यांचं तिथे मोठ्या प्रमाणावरती येणं हे त्यांच्या आर्थिक तसंच सामाजिक आणि सांस्कृतिक स्थैर्याला सुद्धा धोका निर्माण करणारं आहे. न्यूयॉर्क स्टॉक एक्सचेंजच्या भोवती जर सणवार साजरे होणार असतील, आणखी कुठल्या मिरवणुकाने तिथल्या रस्त्यांमध्ये गोंधळ होणार असेल, तिथल्या पाश्चात्य जीवनशैलीला आव्हानं निर्माण होणार असेल, त्यांच्या शांततेचा भंग होणार असेल, तर हे आपल्या विरोधात नाराजी होणारच, त्याच्यात काही शंकाच नाही. म्हणजे याचं तुलनाच करायची झाली तर ब्रेक्झिट ज्यावेळेला होत होतं त्यावेळेला पोलिश म्हणजे पोलंडमधनं आलेल्या मजुरांच्या विरोधात इंग्लंडमध्ये अत्यंत मोठी नाराजी होती. त्याचाच परिणाम म्हणून ब्रेक्झिटच्या मतदानामध्ये झाला आणि परदेशांना सगळ्या स्थलांतरितांना बंदी करा अशा पद्धतीची मागणी झाली. तशाच स्वरूपाची मागणी अनेक देशांमध्ये भारतीयांबाबत होते, याचा आपण विचार करायला हवा. आणि चौथा यातला अतिशय आणखी एक वेगळा मुद्दा असा की ही फक्त हीच कारवाई ट्रम्प यांनी केली असं नाही. ट्रम्प यांनी भारतावर उगारलेली ही तिसरी तलवार आहे, हा तिसरा मोठा वार आहे, हे लक्षात घ्यायला हवं. पहिला अर्थातच 50% आयात शुल्क भारतावर लावलं, दुसरा हा निर्णय जाहीर झालेला आहे व्हिसाच्या शुल्कवाढीचा, आणि तिसरा आणि महत्त्वाचा निर्णय म्हणजे चाबहार बंदर जे इराणमध्ये आकाराला येतं आहे त्याच्या उभारणीत भारतीयांचा प्रचंड मोठा वाटा आहे. आर्थिक, तांत्रिक आणि एकंदर त्या निर्मितीमध्ये सुद्धा, त्या बंदराच्या उभारणीमध्ये सुद्धा त्या सगळ्याला इतके दिवस अमेरिकेने सवलत दिलेली होती. कारण आणि इराण आणि अमेरिका हे संबंध ताणलेले असताना सुद्धा आपण इराणमध्ये काम करत होतो म्हणून त्या सवलतीची गरज होती आपल्याला, पण ती सवलत ट्रम्प यांनी काढून घेतलेली आहे. $500 मिलियन म्हणजे जवळपास 50 कोटी डॉलर्सची गुंतवणूक भारतीयांची त्या तिथे आहे. पण फक्त गुंतवणूक चाबहार बंदरामधली हा एकच मुद्दा नाही आहे. त्या बंदरामुळे पाकिस्तानला पूर्णपणे डावलून आपल्याला पश्चिम आशियाच्या बाजारपेठेत उतरायची मोठी संधी मिळणार होती ती, त्यामुळे आपलं त्या बंदराकडे खूप मोठं लक्ष होतं. त्या बंदरावरती सुद्धा आपल्याला आता अमेरिकेच्या निर्बंधांना तोंड द्यावं लागेल. त्यामुळे हे जे 3-4 निर्णय किंवा जगात अनेक देशांकडून आपल्या विरोधात घेतल्या जाणाऱ्या भूमिका, हे उगीच याचं कटकारस्थान, मग भारतीयांचा हेवा करतात वगैरे असल्या हास्यास्पद आणि शालेय वादात न पडता, शालेय युक्तिवादात न अडकता याच्यातली खरी परिस्थिती काय आपण ती डोळसपणाने समजून घ्यायला हवी आणि ती समजून घेतल्यानंतर त्या पद्धतीनं इथली व्यवस्था तशी हालायला हवी, त्या व्यवस्थेनं सुधारणा करायला हव्यात. यासाठी अमेरिकेच्या संदर्भात जर तातडीची कुठली गोष्ट करणं गरजेचं असेल, अत्यंत गरजेचं, नुसतं गरजेचं नाही, अत्यंत गरजेचं, ते म्हणजे पहिले म्हणजे भारत आणि अमेरिका ह्याच्यातला जो व्यापार करार कुंठितावस्थेत बऱ्याच काळ पडलेला आहे तो मार्गी लावायला हवा. जोपर्यंत तो आपण मार्गी लावत नाही तोपर्यंत ट्रम्प यांच्या निर्णयांचा आग्या वेताळ भारतीयांच्या भोवती हा अशाच पद्धतीनं मागे लागत राहील. आत्ता 3 निर्णय झाले, तर चौथा निर्णय त्यांच्याकडून जो घेतला जाणं अपेक्षित आहे तो जर घेतला गेला तर आणखीनच आपल्याला अवघड परिस्थिती आपल्यासाठी निर्माण होईल. तो असेल सेवा क्षेत्रावरती पण त्यांनी जर निर्बंध आणले, अमेरिकी कंपन्यांचं काम भारतीय कंपन्या इथे बसून करतात, तर ज्या अमेरिकी कंपन्या भारतीयांकडून इथे बसून काम करून घेतात, त्यांना सेवा देतात, त्याच्यावरतीही जर कर आकारणी सुरुवात झाली तर हे क्षेत्रसुद्धा आपल्यासाठी आव्हानात्मक ठरेल. म्हणून तातडीनं म्हणजे आपण आज ही दृष्टिकोनाच्या निमित्तानं चर्चा करत असताना भारताचे वाणिज्य मंत्री पियुष गोयल अमेरिकेला रवाना झालेले आहेत. ती त्यांची सहल, ती त्यांची अमेरिका भेट यशस्वी व्हायला हवी अशी आपण इच्छा व्यक्त करणं गरजेचं आहे. कारण ज्या क्षणाला अमेरिका आणि भारत यांच्यामध्ये व्यापार करार होईल त्या क्षणाला हे जे सगळे अडथळे आणि हे जे निर्माण करण्याचे प्रयत्न आहेत ते दूर होतील. त्यामुळे आपण सगळ्यांचा आग्रह हा प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे असाच असायला हवा की भारत आणि अमेरिका यांच्यातला व्यापारी करार लवकरात लवकर मार्गी लागणं हे आपल्यासाठी अत्यंत गरजेचं आहे, आवश्यक आहे. आजपासून 9 दिवसांनी विजयादशमी येईल, त्यावेळेला ते सीमोल्लंघन हे भारताच्या आर्थिक प्रगतीसाठी, स्थैर्यासाठी अतिशय गरजेचं आहे. ते सीमोल्लंघन होईल अशी आशा या निमित्तानं व्यक्त करायला हवी.